श्री स्वामी समर्थ. सिंह राशींच्या लोकांनो, डिसेंबरचा हा शेवटचा हप्ता सामान्य नाही. हा आठवडा तुम्हाला वर नेऊ शकतो आणि एक चुकीचा निर्णय सगळं मागेही टाकू शकतो. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण हे आधी समजलं नाही तर पुढचं वर्ष जड जाऊ शकतं. डिसेंबरचा आखरी आठवडा, ग्रहाची गंभीर चाल. डिसेंबरचा शेवटचा आठवडा सिंह राशीसाठी अहंकाराची परीक्षा आहे. आज सूर्य, शनी आणि चंद्राची स्थिती सिंह राशीला एक प्रश्न विचारत आहे, तू बराबर आहेस की शांत राहणं जास्त गरजेचं आहे? हा आठवडा दाखवण्याचा नाही, समजून घेण्याचा आहे. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही नैसर्गिक लीडर आहात, पण या आठवड्यात तुमचं मन म्हणजे मीच बरोबर आहे आणि इथे धोका आहे. हा आठवडा तुमची ताकद कमी करत नाही, पण तुमचा अहंकार वाढवत आहे. जो सिंह या आठवड्यात थोडा मागे सरकतो तो पुढच्या वर्षी दोन पावलं पुढे असतो. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमचं महत्त्व वाढेल. लोक तुमच्याकडे पाहतील, तुमचे ऐकतील, पण एक शब्द जास्त, एक निर्णय घाईचा, हे सगळं तुमच्या विरोधात जाऊ शकतं. या आठवड्यात कोणालाही कमी लेखू नका, कोणावरही दबाव टाकू नका. शांत सिंह या आठवड्यात सगळ्यात जास्त जिंकतो. डिसेंबरचा शेवट सिंह राशीसाठी पैसा आणतो, पण पैसा टिकण्याची चाचणीही घेतो. खर्च प्रतिष्ठेसाठी होऊ शकतो, लोक काय म्हणतील यासाठी पैसा जाऊ शकतो. इथे थांबा आणि हा आठवडा दाखवण्याचा नाही, साठवण्याचा आहे. या आठवड्यात नात्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट येईल, कोण तुमच्या बरोबर आहे आणि कोण फक्त तुमच्या तेजामुळे आहे. या आठवड्यात जर तुम्ही ऐकून घेतलं तर नाव वाचेल, जर फक्त बोलला तर अंतर वाढेल आणि नातं पण जातील. सिंह राशीच्या लोकांनो, या आठवड्यात तुम्ही थकल्यासारखे वाटाल, कारण शरीर नाही मन लढत आहे. जबाबदारी, अपेक्षा, स्वतःची प्रतिमा हे सगळं मनावर भार टाकत आहे. स्वतःला सिद्ध करण्याची गरज नाही, तुम्ही आहात हेच पुरेसं आहे. डिसेंबरचा शेवट आणि जानेवारीची दिशा. डिसेंबरचा हा आखरी हप्ता सिंह राशीला एक गोष्ट शिकवतो, ताकद म्हणजे गाजवणं नाही, ताकद म्हणजे नियंत्रण. जो सिंह या आठवड्यात स्वतः नियंत्रण ठेवेल त्याचं दोन हजार सव्वीस खूप मजबूत सुरू होईल. स्वामी म्हणतात की जो स्वतःच्या स्वतःच्या अहंकारावर विजय मिळवतो त्याला परिस्थिती कधी हरवत नाही. आज एकच उपाय, स्वामी समर्थाचं नाव सात वेळा शांतपणे घ्या आणि मनात म्हणा, मला योग्य वेळेला योग्य शब्द द्या. हेच या आठवड्याचं कवच आहे. जय जय स्वामी समर्थ.